नांदुरा शहरात आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांचा रूट मार्च. बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांच्या मार्गदर्शनात आज दोन सप्टेंबर सायंकाळी सहा वाजता शहराच्या प्रमुख मार्गाने रूट मार्च काढण्यात आला. आगामी सण उत्सव ईद ए मिलाद व गणपती विसर्जन मिरवणूक संबंधाने या रूट मार्चचे आयोजन पोलिसांच्या वतीने करण्यात आले. सोशल मीडियावर आक्षेपार्ह मेसेज पाठवू नये, अफवांवर विश्वास ठेवू नये, कोणत्याही धर्माच्या धार्मिक भावना दुखवतील असे वर्तन करू नये, आगामी सण उत्सव शांततेत साजरे करावे अशा सूचना देत हा रूट मार्च नांदुरा शहराच्या प्रमुख मार्गाने काढण्यात आला. यामध्ये जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा, उपविभागीय पोलीस अधिकारी महाजन, नांदुरा पोलीस निरीक्षक जयदेव सातव यांच्यासह सहा अधिकारी, चोवीस अंमलदार, एस आर पी एफ प्लाटून पथक, आर सी पी पथक, क्यू आर टी पथक, तीस होमगार्ड तसेच नांदुरा नगर परिषदेचे मुख्याधिकारी, विद्युत कंपनीचे अधिकारी सहभागी होते.
चे उल्लंघन केल्यास कठोर कायदेशीर कार्यवाही करण्यात येईल, याची सर्व नागरिकांनी दखल घ्यावी.